नमस्कार मी योगिता पाचारणे पी डी एफ चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचे मनापासून स्वागत खेड तालुक्याचे माजी आमदार महाराष्ट्र राज्य बाजार समिती संघाचे अध्यक्ष आणि खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक दिलीप मोहिते पाटील यांनी समितीच्या गुरुवारी दिनांक पाच डिसेंबर रोजी सलग तिसऱ्यांदा झालेल्या बैठकीवर बहिष्कार टाकला सहकार कायद्यानुसार सलग तीन मासिक सभेला गैरहजर राहणाऱ्या संचालकांचे पद धोक्यात येते त्यामुळे मोहिते पाटील व सात सहकारी पदाधिकारी पुढच्या मासिक सभेला उपस्थित राहणार की सभापती उपसभापती निवडीवरून सुरू असलेल्या न्यायालयीन प्रक्रियेद्वारे काही वेगळे समोर येणार याकडे तालुक्यातील जनतेचे लक्ष लागून राहणार आहे माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या म्हणण्यानुसार ऑक्टोंबर महिन्यात झालेल्या समितीच्या सभापती आणि उपसभापती निवडीचे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे त्यावेळेचे सभापती कैलास लिंबोरे आणि उपसभापती विठ्ठल वनघरे यांनी राजीनामा दिला नसून तो मंजूरही झालेला नाही हे प्रकरण आहे जिल्हा निबंधक कार्यालयात डिसेंबर रोजी सुनावणी आहे अशा स्थितीत होणारी समितीची बैठक ही बेकायदेशीर आहे त्यामुळे आम्ही आठ पदाधिकाऱ्यांनी मागच्या आणि आजच्या बैठकीवर बहिष्कार टाकला आहे सभागृहात येऊन तसे पत्र आम्ही सचिव बाळासाहेब धंद्रे यांच्याकडे दिले आहे पहिली म्हणजे दहा ऑक्टोंबर रोजी निवड प्रक्रिया बैठक होती पुढच्या दोन मासिक सभेवर आम्ही बहिष्कार टाकला आहे त्यामुळे सहकार नियमानुसार आम्हाला कोणतीही अडचण निर्माण होत नाही नऊ डिसेंबर रोजीच्या सुनावणीनंतर पुढील दिशा ठरव सभापती विजयसिंह हो शिंदे पाटील याबाबत म्हणाले की सहकार संविधानाने दिलेले हक्क आणि अधिकार यानुसार आम्ही सर्वांना बरोबर घेऊन काम करतु है। विरोधी पदाधिकाऱ्यांचा बहिष्कार अनाकलनीय आहे पाहूयात तर मग माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या बाजू मांडताना विनोद टोपे आणि आपल्या सहकार्यांची भूमिका विशद करताना सभापती विजयसिंह हो शिंदे पाटील काय म्हणाले विनोद टोपे साहेब तुम्ही आजच्या मिटिंगला खरं तर ही इलेक्शन सभापतीचे इलेक्शन नंतर तिसरी मिटिंग आहे बाजार समितीची हो आणि तिसऱ्या मिटिंगला तुम्ही येऊन स्वाक्षरी केली की के नुसता अर्ज दिला आहे आणि तो अर्ज काय आहे खरं पाहिलं तर आमचे सर्वोच्च न्यायालयाने जो निकाल दिला आहे त्या निकालामध्ये असं खाली म्हटलं की त्यांनी संपूर्ण अधिकारी डीडी आगला दिलेली आणि डी आग नाही डी आक हा निकाल आमचा पगला आहे आणि न्यायालयीन दृष्टीने आमच्याकडं आम सभापती उपसभापती हे कैलास नेंबोगा आणि विठ्ठल वनके हेच आमच्या दृष्टीने आहेत आणि ज्यावेळेस आमचा डी हक्क ज्यावेळेस नऊ नऊ डिसेंबर हा एक आमची ताकद पडलेली त्यावेळेस आमचा नऊ डिसेंबरचा निकाल होईल त्याच्यानंतर आम्ही कोणता सभापती कोणता उपसभापती त्यानंतर आम्ही ठरवू आणि मग आम्ही त्या मिटिंगला एक मिटिंगला हजर राहू त्याच्यासाठी आम्ही आमचे सगळे सभासद आमचे सगळे सहकारान येऊन स्वतः खेड तालुक्याचे माझे आमदार बिस्मानम मध्ये पटेल हे या ठिकाणी आलेले होते आम्ही सगळे संचालक या ठिकाणी न्यायालयीन बॉब चालू असल्यामुळे आम्ही फक्त आराम देण्यासाठी या ठिकाणी आलेलो तर आम्ही या मीटिंगला तुम्ही मीटिंगच्या प्रोसीडिंग बुकवर सहाय्य केल्या नाही नाही प्रोसिडिंगवर आम्ही कोणतीही सह केलेली नाही तुमचा हा बहिष्कार समजायचा की न्यायालयाची बाब आहे म्हणून वा आमचा हा बहिष्कार समजायचा आठ संचालकांचा बहिष्कार आहे त्याच्यात दिलीपांना मोहिते पाटील पण आहेत हो आम्हाला स्वतः आहे आमचे बाकी सगळे आठ संचालक आहेत जे सभापती पदाची जी, जी।, जी निवड आहे ते एक मिटिंग ती करतो सभापती निवडीची मिटिंग होती आणि त्याच्यानंतर आजची आमची ही दुसरी मिटिंग आहे आणि या दुसऱ्या मिटिंगला आम्ही आमच्या सगळ्या आठ संचालकांनी बहिष्कार टाकून न्यायालयामध्ये बाब प्रलंबित असल्यामुळे आम्ही आलेलो आहोत नमस्कार आज कृषी उत्पन्न बाजार समितीची मासिक मिटिंग त्या ठिकाणी संपन्न झाली आहे मासिक मिटिंग संपन्न होत असताना आमचे सगळे दहा संचालक त्या ठिकाणी उपस्थित आहेत बाजार समितीच्या माध्यमातून चांगलं कामकाज करण्याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करतो आहे आणि आता आचारसंहिता संपल्यामुळं काही व्यापक स्वरूपातले जे निर्णय आहेत धोरणात्मक निर्णय शेतकऱ्यांच्या हिताचे जे निर्णय आहेत ते निर्णय प्रत्येक निर्णयांची तातडीने अंमलबजावणी करण्याचं काम कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून आम्ही सगळे संचालक मंडळ त्या ठिकाणी करते आणि पुढच्या एक दोन महिन्यामध्ये आम्ही घेतलेले निर्णयांची अंमलबजावणी आणि शेतकऱ्यांच्यासाठी होत असलेला फायदा हा लोकांना प्रत्यक्ष जनतेला त्या ठिकाणी दिसेल आम्ही सगळ्यात पहिल्यांदा निर्णय चांगलं शुद्ध पाणी चांगले टॉयलेट्स आणि लोकांच्यासाठी बाजार समितीच्या माध्यमातून अल्प दरामध्ये जेवणाची व्यवस्था हे तीन मुद्दे जे आहेत आजच्या मिटिंगमध्ये आम्ही आम्ही अजिंठ्यावरती त्या ठिकाणी घेतलेले आहेत आणि पुढच्या महिनाभरामध्ये याच्यावरती कारवाई करून खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्यासाठी ही बाजार समिती काम करते आणि अधिक व्यापक स्वरूपात उद्याच्या काळात देखील आम्ही सगळे संचालक मंडळ त्या ठिकाणी काम करणार आहे मुळामध्ये आमची जी कमिटी आहे ही मुंबई हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाच्या आदेशानं सभापती उपसभापती निवड झाली आहे त्यामुळे आधे मु हा देश संविधानावरती चालतो आणि ह्या देशामध्ये मला वाटत नाही संविधानापेक्षा कोणी मोठं आहे त्यामुळे आम्ही सगळे कायद्याचं राज्य ठेवून कायद्याच्या विश्वासाने आणि कायद्याच्या आधारानं हा ही सगळं कामकाज त्या ठिकाणी करतो आहे आणि उद्याच्या काळात देखील कायद्याच्या माध्यमातूनच आम्ही सगळं कामकाज त्या ठिकाणी करतोय आणि कायद्याने आम्हाला जे अधिकार दिले त्या अधिकाराचा वापर करून आम्ही या मार्केट कमिटीचं कामकाज त्या ठिकाणी करतो आहे